नमस्कार मित्रांनो, गुड आफ्टरनून. दुपार दुपारचे वाजले दीड. काय करा, बोबडी वळतीये, कोणीतरी काहीतरी गोड खायला देतात म्हणतात. तर आता वाजले दीड. आता असे आमचे कामं वगैरे झाले आणि इथे आता आम्ही जेवायला बसणार आहे. तर काय मित्रांनो, तनिष्काचं जेवण झाले आहे. तनिष्का जेवली आहे ना? तनू जेवली ना? बघा, आज बेडशीट धुवायला टाकली आहे आणि हिमांशूने काय केलं, बेडशीट टाकलीच नाही गादीवर. मग गादी आता हे दिवाणवर बघा कसा राहणार आहे. आणि काय झालं, मी भांडे घासून ठेवले, धुणं झालं, वटा वगैरे सगळं पुसून झाले. तनिष्का जेवली, हे कांदे घेतले. आता म्हटलं भांडे पुसून लावा, कांदे वाळता. हे गवारी आम्ही यांना वाळतो आणि तळून खायला लई भारी लागते वाळून. तर हे बघा, काल ना इडलीचं पीठ भिजवलेलं आहे, किती मोठं झालं आहे बघा. एवढा डबा होता अर्धा आणि मस्त हे झालंय, फर्मेंट म्हणतात ना तसं मस्त इडली लई फुगणार आहे. बघा, तुम्हाला सुद्धा दिसत असेल किती फुगली आहे. तर चला मित्रांनो, आज जेवायला आहे मटकी बनवलेली मी, साधी बिना मसाल्याची बनवलेली. कान पण मसाल्याची भाजी होती म्हणून. हे बघा, आज नुसतं कांदा आणि टोमॅटो घालून मटकी भिजवली बनवलेली. आणि इथे बदाम भिजवलेले, कोणीच बदाम भिजवले नव्हते, म्हटलं आता तरी बदाम थोडेसे भिजवा. हे बदाम भिजवलेले, हे मनुके आणि हे ह्याचं हे सामान पडलेलं आहे, ही चटणी. तर आता बघा, ज्याला चटणी तर कुणाला लागणारच नाही. तर आता चला आम्ही बसतो जेवायला.